प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIMPANTHER राजेश गवळी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कल्याण पूर्वेतील नांदिवली या गावामध्ये आलेलो आहोत. प्रचाराचे काही तास उरलेले आहे. उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत आहे. कोण निवडून येणार, कोण येणार नाही याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला लागलेली आहे. अर्थात मी या ठिकाणी कल्याण पूर्वेतील या ज्या महिला वर्ग आपल्याला दिसत आहे त्या महिला वर्गांची एक प्रातिनिधिक मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. मी सर्वात प्रथम आपल्याला विचारू इच्छितो, आपलं नाव काय?
कुंदा रमेश कदम.
कुंदाताई, ह्या ठिकाणी आपल्याला म्हणजे वातावरण काय वाटतं, कोण आमदार म्हणून निवडून येईल?
बघा, मी सांगते, महेश गायकवाड आहे ना, तो आमच्या घर कुटुंबावानीच आहे. हा पहिल्यापासून रात्री अपरात्री काम करतो, सगळ्याला मदत करतो. अर्ध्या रात्रीचं बोलवलं तरी हा येतो, सगळ्याच्या ह्याला उत्तर देतो आणि आम्हाला तोच निवडून यायला पाहिजे, महेश गायकवाड.
निवडून आल्याच्या नंतर, महेश गायकवाड निवडून आल्याच्या नंतर त्यांच्याकडून आमदार म्हणून तुम्हाला काय म्हणजे कामं करून घ्यायची अपेक्षा आहे?
अपेक्षा तर होणारच ना, निवडून आल्याच्या नंतर तो करतोच कामं, म्हणजे सगळ्याच्या मदतीला उतरतोच. आया बहिणींना पण साथ देतो, माणसांना पण साथ देतो, सगळ्याच्या प्रसंगाला हो कामी उतरतो. आम्हाला निवडून तोच पाहिजे.
या ठिकाणी कुंदाताईने आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. ताई, आपलं नाव?
भारती हरिचंद्र.
भोईरताई, या ठिकाणी आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येईल कोण?
महेश गायकवाड.
हा का महेश गायकवाड का निवडून आले पाहिजे?
तो त्यांचं काय कार्य एवढं मोठं आहे का त्यांचं बोलू शकत नाही आपण.
अच्छा, कार्य खूप मोठं आहे आणि आमच्या कल्याणच्या आणि अर्थातच आमच्या नांदिवली गावच्या विकासाकरता महेश गायकवाड यांनी निवडून यावं असं या ठिकाणी महिलांची प्रतिक्रिया आहे. ताई, या नांदिवली गावामध्ये आपण राहता, या नांदिवली गावातल्या मेन मुख्य समस्या काय? तुम्हाला पिण्याचं पाणी मिळतंय बरोबर?
पाण्याचं.
पाण्याचं.
पाण्याचं रुपाली महेंद्र पगार.
आपलं नाव? आपलं नाव?
कमल गायकवाड. कमल उत्तम गायकवाड.
पाण्याची मुख्य समस्या आहे आणि बाकी रस्ते वगैरे झाले, विकास झालाय?
रस्ते झाले, कचऱ्याची थोडी समस्या आहे आम्हाला, कारण आम्ही नांदिवलीच्या अपोजिट पडतो समस्या.
हा,
पण आम्हाला वाटतं ते निवडून आले आमचे कामं करून दे,
आमची कामं होणार त्यांनी.
आम्हाला गॅरंटी आहे, फक्त त्यांनी निवडून यावं.
या ठिकाणी महिलांचं ज्या गृहिणी आहेत, ज्या महिला वर्ग आहे, महिला वर्गांच्या मुख्य समस्या एक आहे, एक पिण्याच्या पाणी, रस्ते.
वाट लावली मगाशी.
एक मिनिट.
आपला आमदार कल्याण पूर्वमधला आमदार कोण निवडून आला पाहिजे?
लिस्ट बनवून द्या ना माझ्याकडे. आता त्या ह्याच्यामध्ये लिहू नका की माझ्याकडे आहे लिस्ट.
आपण बोलून फायदा नाही, ते जनतेच्या मनावरती आहे.
हे भाव इकडे द्या. मग तुम्हाला लगेच देणार ना?
तर तुमच्या मनात काय?
महेश गायकवाड.
महेश गायकवाड.
का महेश गायकवाडच का आले पाहिजे?
हे आम्ही जेव्हा जेव्हा बोलवतो इथं तेव्हा तेव्हा ते आमच्या इकडे उपस्थित राहतात.
मुंजाबाईची लिस्ट कुठे?
आपलं नाव?
कमरे.
आपण आपलं
तुला माहिती काय?
निवडून कोण आलं पाहिजे?
इथं बिल्डिंगचं नाव लिहायचंय, साईधाम बिल्डिंग.
काय त्यांच्याकडून काय अपेक्षा निवडून?
नाही, ह्याच्या मागे लिहा, किती लोक आहेत? 50 एक असतील. चाळीमध्ये 40 जण आहेत. 50 एक बसतील त्याच्यामध्ये.
अर्थात या ठिकाणी आपण महिलांचं ऐकलं, पुरुषांचं ऐकलं, सगळ्यांचं या ठिकाणी मत एवढंच आहे की आमच्या गावाचा, आमच्या शहराचा विकास जो कोणी करेल तो निवडून आला पाहिजे.
रेडी आहे का? रेडी आहेत?
वोटिंग कार्ड आहे, त्याचंच नाव लिहायचं.
बघूया 20 तारखेला आपला आमदार कोण हे सुद्धा आपल्याला.
रेडी आहेत का? नाव.
कल्याण पूर्वमध्ये लढत सुरू आहे, 20 तारखेला मतदान आहे, कोण निवडून आला पाहिजे?
कल्याणचं पूर्वेमध्ये लढतही नाही, कारण वन साईड महेशदादा गायकवाड येणार आहे, ज्यानं समाजासाठी स्वतःच्या अंगावरती तरुणपणामध्ये ज्या समाजासाठी किंवा एखाद्या गरीब महिलेसाठी जो न्याय देण्यासाठी ज्या अंगावरती गोळ्या झेलून घेतल्या, म्हणजे तो समाजासाठी ध्येय अर्पण करणाऱ्या लोकांसाठी सर्वांनी वोटिंग करायचं आहे. कारण साठी धावून येतोय, तर एक दिवस धावून येणाऱ्यासाठी आमचं वोटिंग नाही.
माहीत दादा बघतो.
फक्त मी सर्वांना आव्हान करतोय की समाजासाठी धावणारा म्हणजे हॉस्पिटलमध्ये असो, शाळेसाठी असो, अपंग असो, वयस्कर असो किंवा आमच्यासारख्या तरुणांच्या मागे चुकीच्या गोष्टीसाठी नाही तर समाजाच्या चांगल्या गोष्टीसाठी धावणारा उमेदवार पाहिजे. आणि
या ठिकाणी आपण बघितल्या महिलांच्या, तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि एकूणच सर्व वर्गातल्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या, मतदारांच्या प्रतिक्रिया पाहिल्या आणि एकूणच मतदारांच्या प्रतिक्रिया आहे की विकासाला जो प्राधान्य देईल त्याला आम्ही आमचा आमदार म्हणून निवडू. इथं आपण काही दुकानदारांच्याही मुलाखती घेणार आहोत. अर्थात आपण इथे आलेलो आहोत. ताई, आपलं नाव? बोला, आपलं नाव? अशोक मोरे. अशोक मोरे हे किराणा दुकान मालक आहेत. मी त्यांना विचारू इच्छितो की आपल्या मनातला आमदार कोण? दादा? अच्छा, महेश गायकवाड का निवडून आले पाहिजे?
आम्ही ते आमच्यासाठी उपयोगी पडतात, आम्हाला रात्र दिवसा कधी बी आम्हाला उपयोगी पडतात ते. त्यांनी आमची कामं बी तशी केली.
इथे दुकानदारांच्या सुद्धा म्हणणं आहे की बाबा आमच्या उपयोगी येणारा माणूस या ठिकाणी निवडून आला पाहिजे. आजी, आपलं नाव?
प्रमिला दस्ते.
प्रमिला दस्ते या आजी आपल्या समोर आहेत. आजी, या ठिकाणी कोण निवडून आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
महेश गायकवाड.
का निवडून आले पाहिजे?
आपल्यासाठी.
आपल्यासाठी म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांनी नळ आणि पियाचं पाणी, पियाचं पाणी, पियाचं पाणी, नळ नळ.
या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा आहे, आपल्या लोकप्रतिनिधी लोकांच्या मूळ या ठिकाणी जी समस्या आहे पिण्याच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्यासाठी या गावामध्ये एकूणच कल्याणपूर्वमध्ये फार मोठी समस्या आहे.
हा, मला पियाचं पाणी पाहिजे, लाईट पाहिजे.
आणि आपण बघू शकतो एक विद्यार्थी सुद्धा आहे, कॉलेजचे आहे.
हे बाहेर द्या रे, बाहेर द्या.
ते पळते कुठे?
अच्छा, तुला काय वाटतं, कोण कल्याण पूर्व निवडून आला पाहिजे?
महेश शेठ गायकवाड.
म्हणजे तुझं पहिलं मतदान आहे का?
हा.
अच्छा, म्हणजे तुझं पहिलं मतदान कुणाला असणार आहे?
महेश गायकवाड.
अर्थात या कल्याण पूर्व मतदारसंघामध्ये आपण बघताय की 17 उमेदवार उभे आहे. या 17 उमेदवारांपैकी कोण निवडून आला पाहिजे?
महेश गायकवाड.
का निवडून आले पाहिजे?
आपल्यासाठी सगळं व्यवस्थित सगळं करायला, पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे ते व्यवस्थित दुरुस्त करायला, याबद्दल महेश गायकवाड निवडून यायला पाहिजे.
अर्थात आपण पाहू शकता सगळ्यांच्या भावना एकच आहे की आमच्या विकासाकरता, आमच्या कल्याणपूर्वच्या, आमच्या गावच्या विकासाकरता ज्यांना आम्हाला सहकार्य केलं तो इथं निवडून आला पाहिजे, या सार्वत्रिक भावना आहे. अर्थात याचं उत्तर आपल्याला 20 नोव्हेंबरच्या मतदानात दिसणार आहे. इथं काही तरुण मुलं आहेत, ते त्यांनाही मी शाळेचे मुलं आहेत, मतदानाचा अधिकार आहे का तुम्हाला?
नाही, तरी पण आमचं प्रेम आहे दादावर.
अच्छा, अरे कोणत्या दादावर?
महेश दादा गायकवाड.
अच्छा.
लढतात तर मतदान हे महेशदादालाच झालं पाहिजे.
अर्थात लहान मुलं ज्यांना मतदानाचा सुद्धा अधिकार नाही, ते मुलं सुद्धा म्हणतात की जो विकासाकरता लढतो तो निवडून आला पाहिजे. याचं उत्तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे आता मशनीमध्ये उद्या 20 तारखेला कैद होणार आहे. त्याचे उत्तर आपल्याला 23 तारखेला कळणारच आहे, आमदार कोण म्हणून निवडून येतो. परंतु या ठिकाणी जेवढ्या आपण आता मुलाखती पाहिल्या, प्रतिक्रिया पाहिल्या, त्यातून एकच निष्पन्न होतं की आमच्या गावाच्या विकासाकरता, आमच्या कल्याणपूर्वच्या विकासाकरता जो कोणी धावून येईल तो आमचा आमदार असला पाहिजे. अर्थात 23 नोव्हेंबरची आपण वाट बघूया, तोपर्यंत नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.